एव्हरीवन, आता मी चालली आहे कॉलेजच्या मैत्रिणींना भेटायला. त्यांचं केक सेलिब्रेशन करायचं आहे. ते लोक पोहोचून आले, मी अजून पोहोचले नाही. वाट बघतात माझे. मला तसा पण लेटच झाला. दाखवतेच मी तुम्हाला. त्या पोरींना बोलली मी स्टेशनला या, तर या नालायक कुंजविहारच्या इथे उभे आहेत. एवढे हुशार लोक दिलेत ना तिथे, त्यांना आता ठरवलं पण नाहीये. जास्तच हुशार लोक, काय माहिती कुठे उभे आहेत. त्यांना कशा उभ्या आहेत तिथे. त्यांना बोलतात अतिशहाण्या. त्यांना सांगितलं मी येईपर्यंत जागा बघा, तर इथे उभे आहेत. आता ही तर जास्तच नखरे करायला लागले आजकाल. बघू सर्वांकडे. आलो इथेच ना, इथेच यायला बोललेली ह्यांना. असं दाखवतात की ह्यांना काही येतच नाही. प्राची सर्वांकडून वर्षा फुल जोरात आले. अंकिता मॅडमला काय माहिती टेन्शन आलंय. किती लेट आलोय मोमोज खायला. अंकिता आहे, हीच कोळशेतवाली, हीच नव्हती आम्ही जेव्हा रिझल्ट आणायला गेलो तेव्हा. आज भेटले फायनली. आणि ही वर्षा, हिचा बड्डे कधी होता तुझा बड्डे? हिचा बड्डे दोन जूनला होता. वर्षा ऐरोलीवाली. आणि ही आमची कशेरीवाली मॅडम. तुमचा बड्डे कधी होता? ह्यांचा बड्डे तर आत्ताच कालच होऊन गेला ना प्राची? कधी होता तुमचा बड्डे? हिचा बड्डे तेवीस एप्रिलला होता. पण आता काय बोलणार, ही बिझी लोक आहेत ना, मग यायला भेटत नाही त्यांना, म्हणून आज आलेत.
Most busy person in the world.
आणि बघा चेहरे तर बघा दोघींचे असे का सुकलेत काय माहिती, जसं काय आम्ही ह्यांना काय केलंय ते हसत पण नाही. हसा हसला हसा.
Varsha हसली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Varsha, happy birthday to you, belated happy birthday. बार बार दिन ये आए हे आरज़ू. Happy birthday to you Prachi, happy birthday to you Varsha, happy birthday. भरवायला आलाय अंकिता. आता बघू शकता दोन भांडणाऱ्या मुली आता एकमेकींना केक भरतात प्रेमाने. ओ हो, ते बघ आता भरवताना पण नको रडू अंकिता, प्राची नको रडू. वर्षाला केक, बहीण आहे ना तुझी, भरवती. खायला आलोय आम्ही आता, मोमोज खातोय. तरी पण ह्यांचे चेहरे बघवतच नाहीयेत मला. काय एवढ्या दुःखी दिसतायत काय माहिती सर्वजणे. जरा हसा हसा. मेयोनीज खूप आवडतं, ती खूप आवडीने खाते ना वर्षा. प्राची तुला पण आवडतं? तिला पण दे प्राची. वर्षा तुला आवडतं का ग? ही खूप लाजते असं तुम्हाला वाटत असेल, पण असं काहीही नाहीये. ही बघू शकतो म्हणजे ट्वेल्थला आम्ही दोघीच बेंच पार्टनर होतो. ही माझ्या बाजूला बसायची आणि आज पण आम्ही दोघीच बसतो. म्हणजे कसं, आणि या दोघी बाजूला बसायच्या आणि आज पण त्या तशाच बसल्या. ह्याला बोलतात दोस्ती.
प्राची बघू शकता जरा टेन्शन मध्ये आहे जरा. पाऊस पडतोय, आम्ही तिथे जाऊन उभं राहायचं तर इथे छत्री घेऊन भिजतोय. एवढ्या वेड्या होत आम्ही, आमच्या गप्पा संपत नाही. तिथे आतमध्ये गप्पा नाही मारल्या पण इथे गप्पा मारतोय, मज्जा येते ना. आता कधी भेटणार होते का? भेटतो चालली आहे घरी. प्राची आहे. काय चाललंय तुमच्या दोघींचं? टेन्शन आलंय तुम्हाला दोघींना पण. होईल सर्व चांगलं. अरे वर्षा गेली म्हणून त्यांना रडायला आलंय. प्राचीला पण रडायला आलं. प्राची आता तिच्या फ्रेंडकडे चालले शाळेच्या. बिचारीने मला साथ द्यायला बाकी आहे. बाय प्राची, नीट जा. पडतोय, घसा बसलाय तरी आज अंकितासोबत मिरिंडा पितोय. बघा आमचं वेळ लागलाय, आम्हाला वेळ लागलाय. आता काय भेटणार नाही म्हणून अजून वेळ लागणार आहे. चालली आहे. बाय अंकिता, भेटू लवकरच. पण फिरते आता, मला भेटायला इडली वडा येते. एकदाच यायचं आणि सर्वांना भेटून जायचं. आता मी तिलाच भेटायला चालले, ती येते आता, तिला भेटून घरी जायचंय. आहेत मॅडम आता आल्या आल्या तिथे काम करते. काय करतेस? हम्म, त्याच्यासाठीच आलेस ना?
हाँ, उसके लिए आई.
आणि आल्या आल्या जेवण बनवते. इथे पुरीचं पीठ मळलंय, कुकर लावलाय आणि इथे वाटाण्याची भाजी लावली. नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून तयारी चालू आहे. खूप घाई झाली. साईराम, आज गुरुवार ना, तर मी साईबाबाच्या मंदिरात चालली आहे आता. मी दर गुरुवारी जाते, आज पण चालली. त्यांची वाट बघते, पप्पा येत आहेत, पप्पा आलेत आणि आहोत मंदिरात आम्ही.
गाठला साई बाबा तुझा,
आणि इथे गोखले गुरुजी माझा नैवेद्य दाखवत आहेत साईबाबाला. ओम साईराम.
बाबा तुझा दरबार शिर्डीच्या साई देवा, दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा,
वाटतंय. गोखले गुरुजी येथे आणि हे काका, हे पण काका आहेत.
आम्ही मंदिराचे सेवक आहोत. आम्ही मंदिराचे सेवक आहोत.
दर्शन खूप छान वाटतं मला गुरुवारी मंदिरात जाऊन. आज मी नैवेद्य पण दाखवला, साईबाबाला प्रसाद शिरा नेलेला वाटायला. आता घरी चालली. दर गुरुवारी छान वाटतं दर्शन घेऊन, मन प्रसन्न होतं एकदम साईबाबाजवळ. ओम साईराम. आता घरी जाऊन अजून जेवण करायचंय.
इथे मी नैवेद्य दाखवते देवाला.
द्यावा विसावा, भाव माझ्या मनीचा तू जाणून घ्यावा, भाव माझ्या मनीचा तू जाणून घ्यावा, शिर्डीच्या साई देवा दावा चमत्कार.
बसलो होता आम्ही आणि जेवायला आहे पुरी, श्रीखंड, भजी, मिरची, बटाट्याची भाजी, हे तळलंय पापड, डाळ भात, वाटाण्याची भाजी माझी ऑल टाईम फेवरेट आणि शिरा. या सर्वांनी जेवायला. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.